नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या स्मार्ट किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या किचनमध्ये आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ बनवणार आहोत, जो की सर्वांच्या घरात रोज सकाळ संध्याकाळ बनवला जातो, पण काहींना बनवता येत नाही म्हणून तो आवडत नाही. पण हा पदार्थ खाल्ल्याशिवाय खऱ्या अर्थाने पोटच भरत नाही. खेडेगावात शेतात काम करणारी लोकं बघा, एकमेकांना जेवलात का असं विचारत नाहीत. काय विचारतात आठवलं का? अगदी बरोबर, भाकरी खाल्ली का असं विचारतात. बघा भाकरीला किती महत्त्व आहे. आता भाकरीचे प्रकारसुद्धा अनेक आहेत, जसे की ज्वारीची, बाजरीची, मक्याची, नाचणीची, वरीची, तांदळीची, अशा वेगवेगळ्या धान्याच्या भाकरी खाऊन बघा, मन तृप्त होईल. आता यापैकी तर परवाच सण झाला आपला संक्रांतीचा, त्यावेळी तुम्ही बाजरीची भाकरी खाल्ली असेल. आणि आज आपण ज्वारीची भाकरी कशी करायची ते बघणार आहोत. सुरुवातीला मी एका परातीमध्ये दोन बाउल ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये बरोबर मध्ये जागा करून त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घातलं, त्यामुळे पिठाला चिकटपणा येतो. नंतर ते पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडं साधं पाणी घेऊन पिठाचा गोळा तयार करून घेतला. त्याच्यामधला एक छोटा गोळा बाजूला काढून घेतला आणि तो व्यवस्थित मळून घेतला. बराच वेळ मळून घ्यायचा म्हणजे भाकरी अजिबात चिरणार नाही. पिठाचा व्यवस्थित गोल असा गोळा तयार करून घ्यायचा आणि नंतर परातीमध्ये थोडं पीठ टाकून त्याच्यावर तो गोळा ठेवून घ्यायचा. नंतर हाताला थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि हळूहळू भाकरी थापायला सुरुवात करायची. अलगद हाताने सुरुवातीला मध्ये थापायची, नंतर हळूहळू काठामध्ये थापून घ्यायची. भाकरी थापताना जर हाताला चिकटत असेल तर हाताला थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि अलगद हाताने भाकरी थापून घ्यायची. भाकरी तयार झाल्यानंतर आता तव्यामध्ये शेकून घ्यायची आहे. त्याच्यापूर्वी एक गोष्ट जरूर लक्षात ठेवा की भाकरी तव्यामध्ये टाकताना थापताना जी आपली बाजू वरती होती भाकरीची, ती बाजू तव्यामध्ये खाली गेली पाहिजे. आता भाकरी तव्यामध्ये टाकल्यानंतर वर जी बाजू वर येते तिला आपण पाणी लावून घ्यायचं. व्यवस्थित सर्व भाकरीला पाणी लावून घ्यायचं. जर तुम्हाला हातानं पाणी लावायला येत नसेल तर तुम्ही एखादा कपड्याचा छोटा बोळा घेऊन त्यानं भाकरीला पाणी लावू शकता. भाकरीला पाणी लावल्यानंतर अगदी अर्ध्या मिनिटातच ते पाणी सोकल्यासारखे दिसेल, त्यावेळी ती भाकरी आपण पलटून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनिटे लागतात भाकरी भाजण्यासाठी. मध्येच आपण भाकरी उलथन्याने उचलून बघायची की सर्व बाजूनी व्यवस्थित भाजली आहे का. एखाद्या ठिकाणी भाजली नसेल तर अगदी फिरवून मधोमध घ्यायची आणि भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची. भाकरी व्यवस्थित भाजल्यानंतर तव्यामधून काढून घ्यायची आणि वरची बाजू खाली करून अशी गॅसच्या फ्लेमवर ठेवायची, पालथी घालायची. गॅस अगदी फुल्ल करायचा. हळूहळू आपली भाकरी टम्म अशी फुगलेली दिसेल.
अशी टम्म फुगलेली गरमागरम भाकरी पाहून मन अगदी तृप्त होतं. जे नवशिके असतात त्यांना भाकरी करणं हे काम फार कठीण वाटतं, पण भाकरीसारखा सोपा पदार्थ अजिबात नाही. त्यांची तक्रार एकच असते की भाकरी थापता येत नाही, काटा चिरते, गोल येत नाही, टम्म फुगत नाही, अशा एक ना अनेक तक्रारी असतात. सुरुवातीला एक चार वेळा जमणार नाही, पण नंतर हळूहळू सरावाने तुम्ही अगदी एक्सपर्ट होऊन जाल. आता तुम्ही म्हणाल गॅसच्या फ्लेमवर कुणीही भाकरी फुगवून दाखवेल, म्हणून मी दुसरी एक भाकरी तयार केली आहे. आता ती तुम्हाला मी तव्यामध्येच पालथी घालून टम्म कशी फुगते ते दाखवणार आहे. बघा भाकरी कशी आपली टम्म फुगायला सुरुवात झालेली आहे. गरम गरम भाकरीबरोबर अगदी कोणती भाजीही नसली तरी चालेल, त्याच्याबरोबर आपल्या घरगुती जी लाल चटणी असते ती किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा अप्रतिम लागतो. अशा प्रकारे आपल्या सर्व भाकरी तयार झालेल्या आहेत, अगदी काठापर्यंत फुगलेल्या आहेत. मी मोडून दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि हो, भाकरी आवडत नसेल तरीसुद्धा मी केलेली भाकरी एकदा खाऊन बघा आणि नंतर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.